तर आत्ताच्या राजकारण्यांनी आयुष्यामध्ये एकदा तरी शिवचरित्र वाचावं आणि मग राज्यकारभार हाकावा कसा हे त्यांना समजेल. सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या संपूर्ण देशभरामध्ये जे वातावरण सध्या सुरू आहे, एवढ्या एवढ्याशा मुलींवरती बलात्कार होत आहेत, अशा घटना खरं तर घडायला नकोत, पण त्या घडत आहेत. आपली भारताची जी लोकशाही आहे ती जगातली सर्वात मोठी लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या भारत देशाला जगभरामध्ये ओळख आहे. त्या देशामध्ये या सगळ्या घटना घडणं खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. आता या घटना घडल्यानंतर त्यांना काय शिक्षा केली पाहिजे हे सांगणारे किंवा हे दाखवून देणारे एकमेव राजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. मी अनेकदा सांगत आलोय, महाराज जेव्हा 16 वर्षाचे होते त्यावेळेला रांजे गावचा एक पाटील होता, त्याने एका महिलेवरती बलात्कार केला. ती घटना आपल्या महाराजांना समजली. महाराजांचं वय होतं फक्त आणि फक्त 16 वर्ष. त्यावेळेला महाराजांनी त्या रांज्याच्या पाटलाला काय शिक्षा दिली? त्याचा चौरंगा केला. चौरंगा म्हणजे काय? दोन्ही हात दोन्ही पाय त्याचे छाटून टाकले. त्याच्यानंतर परत स्वराज्यामध्ये कधी बलात्काराची घटना ऐकायला मिळाली नाही. का नाही मिळाली? कारण धाक बसला, धाक. लोकांना समजलं की या अशा प्रकारचे कृत्य केल्याच्या नंतर कुठच्या प्रकारची शिक्षा मिळते. तो धाक जेव्हा निर्माण होतो ना तेव्हा या घटना थांबतात. अजूनही जर त्या गोष्टी थांबवायच्या असतील तर त्याच्यावरती एकच उपाय आहे, कठोरात कठोर शिक्षा. मग ती चौरंगा असेल किंवा भर चौकामध्ये फाशी असेल. या गोष्टी जेव्हा होतील ना तेव्हा या घटना थांबतील. आणि म्हणून ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उत्तम राज्य, उत्तम प्रशासन, उत्तम राज्यकारभार कसा असावा हे आपल्याला दाखवून दिलं. खरं तर आत्ताच्या राजकारण्यांनी आयुष्यामध्ये एकदा तरी शिवचरित्र वाचावं आणि मग राज्यकारभार हाकावा कसा हे त्यांना समजेल.